शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी आपला मित्र कृष्णदेव जाधव आपले Mandeshi Bagayatdar या चॅनेलमध्ये आपले स्वागत करतो. तर आज आपण आमचे मित्र जयाप्पा कोळेकर धुळदेव यांच्या बागेत आलेलो आहोत. आम्ही बाटकी बागायतदार मित्रमंडळी, आमचे अंकुश शिर्के पाटील साहेब, म्हसवडचे आमचे पाहुणे शिवाजीराव राजमाने महाराज साहेब आहेत, पोपट रकटे आमचे नवीन भावी बागायतदार आणि आमचे चेअरमन साहेब राहुल देवकर. आम्ही सगळेजण जयाप्पांच्या विनंतीवरून त्यांच्या बागेची हार्वेस्टिंग चालू आहे. 145 रुपये प्रति किलो या दराने त्यांची बाग जी आहे ही काल आणि आज ही बागेची तोडणी चालू आहे. आपण थोड्याच वेळात सदर बाग मालकांना भेटूया. तर आपण बघू शकताय सदर जो आहे तो बागेचा तिसरा बहर आहे आणि आता ॲक्च्युली बघा आता ह्या झाडावरती हार्वेस्टिंग झालेलं आहे आणि ही साईज थोडीशी अजून काही दिवस बाकी आहेत, त्यामुळे सदर आमचे मित्र आहेत बघा जयाप्पा कोळेकर. तर मित्रांनो, शेतकरी मित्रांनो पहा, हे आमचे बागायतदार मित्र आहेत जयाप्पा कोळेकर आणि तिसरा बहर आहे, शिक्षक आहेत, सॉरी दुसरा बहर आहे. हे स्वतः शिक्षक आहेत आणि नोकरी कामधंद्यामधून जातीने अगदी बागेवरती लक्ष देऊन घरचेच सर्व सगळे आपले घरचे कुटुंब सभासद हेच फक्त ह्या बागेमध्ये राबत असतात आणि अत्यंत सुंदर प्रकारे त्यांनी मी पाठीमागे पण तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, त्यांनी बुडामध्ये जे आहे ही माती लावलेली आहे. बुडामध्ये जे आहे माती लेंडीखत शेणखत वगैरे मिक्स करून याने बुडामध्ये लावलेलं आहे.
ती टाकल्यावर परत तगार आलंच नाही कलर.
आणि ह्या बागेमध्ये जर आपण पाहिलं तर ही स्टेजिंग करण्याची ही त्यांनी एक नवीन पद्धत डबल स्टेजिंग केलेलं आहे. डबल कळूक आणि आडवा कळूक बांधून दोन्ही साईडनी त्यांनी हे केलेलं आहे. त्यामुळे झाडं जी आहेत त्या फांद्या जागच्या जागेवरती अशा वरती उचलून व्यवस्थित, म्हणजे सिंगल कळूक जर असेल तर ते झाड जास्त बाहुऱ्यासारखं होतं. स्प्रेच्या टायमिंगला दाट झाल्यामुळे जरा स्प्रे व्यवस्थित जात नाही, परंतु आपण बघू शकता या झाडाच्यामध्ये अंतर चांगल्या प्रकारे असल्यामुळे फांद्यांच्यामध्ये आपण जो स्प्रे घेतो हा स्प्रे व्यवस्थित आतमध्ये जातो आणि फळांची आपल्या क्वालिटी जी आहे ती पहा, अत्यंत सुंदर क्वालिटी निघते. म्हणजे जे काही आतल्या फळांना जे औषध पोचत वगैरे नाही ते फळे रोगग्रस्त होऊ शकतात, चट्टा येऊ शकतो, कुजवा येऊ शकतो, परंतु अशा स्टेजिंगमुळे सुटसुटीत झाडं राहिल्यामुळे हा त्रास होत नाही. आता आपण पाहू शकताय सदर जे झाड आहे हे थोडंसं पिवळं पडलेलं आहे बघा मित्रांनो शेजारच्या झाडापेक्षा. तर आताच आमची चर्चा झाल्यानंतर हे त्यांनी सांगितलं की ॲक्च्युली हे झाड जे आहे याला सेटिंग आपण बघू शकताय, भरपूर सेटिंग. आता सध्या जर अंदाज जर लावला तर 150 प्लस सेटिंग असेल. ही ॲक्च्युली जी थिनिंग घ्यायला पाहिजे होती त्यांनी त्या ज्या वेळेस ज्या स्टेजला जी थिनिंग करायला पाहिजे होती ती काढली नाही आणि झाडाची थोडी शक्ती कमी पडली, त्यामुळे ओव्हर स्ट्रेसवर झाड गेलेलं आहे.
कलर नाही आत नसतं, ठीक आहे.
ओके, ते अंकुश पाटलाचा असतो.
नाही नाही, आतनं कलर सुद्धा नाही.
काय झालं?
वरनं जसा कलर नाही तर आतनं बी कलर नाही.
बघूया गेल्यावर.
नाही नाही, फोडून बघितलं बघितलं तर फरक आहे.
बघायसाठी त्यानं बघितलं.
तर बघा मित्रांनो, अत्यंत चांगल्या क्वालिटीचा माल आहे, पूर्ण परिपक्व, जवळजवळ 300 ग्रॅम 250 ग्रॅमपर्यंत मॅक्झिमम साईज गेले, 350पर्यंत. हे बघा मित्रांनो, जवळजवळ 500 ग्रॅमच्या पुढे 550 ग्रॅमच्या आसपास गोळा गेलेला आहे. चांगल्या क्वालिटीची बाग तयार केलेली आहे. घरगुती कष्ट, लेबर कमी.
पाणी दिलं लगेच कळतं. महाराज दादा दाखवा त्याच्यात साईज कशी आहे बघा.
हे ना
एक फळाचा मी फोटो काढून ठेवलाय, 700 ग्रॅम भरले.
असं जर असलं खोडाला तर काय विषय आहे?
ते बी आहे ना, आत बी आहे बघा दुसरं.
खाली आहे, खाली हे ना.
हां, हे काय आतमध्ये
असं माल पाहिजे, कमी माल आहे ना ह्याला.
किती त्यांना किती लागते?
बघा मित्रांनो, सुपिरियर जम्बो साईज आहे.
20-25
कॅरेट बघ, पण मोठा माल पाहिजे.
आतमध्ये जे मेन स्ट्रोकला मेन काडीला जो माल आहे.
होय र, 25-30 मध्ये कॅरेट भरणार की?
होय.
सांगतो पण काय आपण ऐकत नाही.
तर मित्रांनो, सदर जयप्पा साहेबांच्या बागेमध्ये 540 सरासरी 500 झाडांमधून आतापर्यंत काल आणि आज दोन्ही मिळून 8 टन माल 145 रुपये या दराने गेलेला आहे आणि आणखीन जवळजवळ 30-35% बाग शिल्लक आहे हार्वेस्टिंग करण्याची आणि पाठीमागे तितकाच माल शिल्लक राहतोय. म्हणजे सरासरी एक माझ्या अंदाजे एक 15 टन मालाची अपेक्षा आहे पाठीमागे. परंतु पहा, अशा दुष्काळी भागामध्ये आणि अशा माळरानामध्ये आपण पाहू शकताय, आजूबाजूला बघा अगदी ओसाड माळरान आहे.
एक सुद्धा वस्ती नाही आहे, घर नाही इकडे आजूबाजूचं. आणि हे माणदेशामधील अशी अत्यंत चांगली उदाहरणं आहेत की अशा माळरानामध्ये शेतकरी जो आहे अतिशय काबाड कष्ट करून वर्षाला कमीत कमी एकरामध्ये 8 ते 10 लाख रुपये कमवतो आहे. म्हणजे जे काय निसर्गाचं वरदान आहे या वरदानाचा फायदा घेऊन शेतकरी चांगल्या प्रकारे उत्पन्न कमवतो आहे. तर असेच माहितीदार व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Mandeshi Bagayatdar या चॅनेलला आवडल्यास लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि आपला चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.